घंटागाडी येत नसल्याने त्रस्त तरुणांचा ग्रामपंचायत कार्यालयात कचरा फेकून निषेध. सुंदरखेड ग्रामपंचायतकडून साफसफाईकडे दुर्लक्ष, तरुणांचा संताप. बुलढाणा शहरालगतच्या सुंदरखेड गावात ग्रामपंचायतच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. प्रभागात नियमित घंटागाडी येत नसल्याने संतप्त झालेल्या तरुणांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयात कचरा फेकत जोरदार निषेध व्यक्त केला आहे. बुलढाणा शहरालगत असलेल्या सुंदरखेड ग्रामपंचायत हद्दीत नियमित साफसफाई होत नसल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचल्याने संपूर्ण परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. या अस्वच्छतेमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचा आरोप करत वारंवार तक्रार करूनही ग्रामपंचायत प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याचा आरोप तरुणांनी केला आहे. या निषेधार्थ संतप्त तरुणांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयात कचरा टाकत.
नमस्कार, मी शुभम विजय खरे, राहणार सुंदरखेड, वार्ड क्रमांक चार. वारंवार आम्ही ग्रामपंचायतला निवेदन देऊन अ, कचरा उचलण्यासाठी, लाईट लावण्यासाठी, आमच्या कोणत्या गोष्टीला कोणची गोष्ट न करता दखल घेतली नाही व आम्ही त्रासून हे कचरा ग्रामपंचायतीच्या समोर आणून टाकलं.
दखल घेतली गेली.
यानंतरही आमचं कोणतं का काम नाही झालं तर आम्ही क्रा- कचरा हे आम्ही ग्रामपंचायतीच्या आतमध्ये टाकून देऊ टेबल खुर्चीवर.